फुलंब्री येथे 400 कोटी रुपयांच्या विविध विकास कामांचं भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळा केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांच्या हस्ते संपन्न झाला. भारतीय जनता पक्षाच्या 10 वर्षांच्या कार्यकाळामध्ये मोठ्या प्रमाणात विकास कामे झाली आहेत. देशातील प्रत्येक नागरिकांना केंद्र आणि राज्य सरकारचा कोणता ना कोणता लाभ मिळाला आहे. त्यामुळे ही लोकसभा निवडणूक जिंकायची असून प्रत्येक कार्यकर्त्याने तसा प्रचार आणि प्रसार आपल्या गावामध्ये तसेच परिसरात करावा, असे आवाहन केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांनी केलं. फुलंब्री येथे 400 कोटी रुपयांच्या विविध विकास कामांचं भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळा 14 मार्च रोजी पार पडला. तसेच विविध योजनांच्या लाभार्थ्यांना मंजुरी पत्र वाटप करण्यात आलं. यावेळी आयोजित कार्यक्रमामध्ये ते बोलत होते. या कार्यक्रमाला फुलंब्री विधानसभा मतदारसंघाचे आमदार हरिभाऊ बागडे, भाजपाचे जिल्हाध्यक्ष सुहास शिरसाट, लोकसभा प्रमुख विजय औताडे, बाजार समितीच्या सभापती अनुराधा चव्हाण, बाजार समितीचे सभापती राधाकिशन पठाडे यांच्यासह तालुकाध्यक्ष सांडू जाधव यांची प्रमुख उपस्थिती होती. पुढे बोलताना केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे हे म्हणाले की मी 45 वर्षांपासून राजकारणापासून अनेक भागातील राजकीय उलथापाथल बघितली आहे. कोणतीही लालसा मनात न ठेवता राजकारणात आलो. एक विचार घेऊन जनतेसोबत गेलो. देशात सगळ्यात जास्त खासदार, आमदार, महापौर, जिल्हा परिषद सदस्य, सभापती, सरपंच हे भाजपाचे आहेत. विकास कामाच्या जोरावर आपल्याला लोकसभा निवडणूक जिंकायची असल्याचं मत यावेळी केंद्रीय मंत्री दानवे यांनी व्यक्त केलं. यावेळी ऐश्वर्या गाडेकर, मंगला वाहेगावकर, दामू अण्णा नवपुते, पुष्पा काळे, सविता फुके, जितेंद्र जयस्वाल, राम शेळके, रामू शेळके, इलिया शहा, बाळू तांदळे, राजेंद्र डकले, सुचित बोरसे, योगेश मिसाळ, आप्पासाहेब काकडे, सर्जेराव मेटे, नाथा काकडे, शिवाजी पाथरीकर, तारू मेटे, गणेश तांबे, नंदू कोलते, कलीम पटेल, विवेक चव्हाण यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. Mahavir Jaiswal, MCN news, Phulambri.
शासन असेल यांच्या माध्यमातून वेगवेगळ्या योजना या ठिकाणी आल्या. मी जास्त योजनेचा या ठिकाणी उहापोह करणार नाही, परंतु मोदीजींनी एक आव्हान या ठिकाणी केलंय. या देशामध्ये चारच जाती मानणारा हा पंतप्रधान आपल्याला त्या ठिकाणी मिळाला. चार जाती कोणत्या? तर एक आहे तो शेतकरी, दुसरा आहे ती महिला, तिसरा आहे तो युवा आणि चौथा आहे तो कामगार. या पद्धतीच्या या देशामध्ये या वेगवेगळ्या जातीमध्ये आपण विभागलेलो आहोत, परंतु मोदीजींनी जे आपल्याला निदर्शनास आणून दिलं किंवा आपल्याला ज्या वाटेवर चालायला सांगितलं त्याच्यामध्ये फक्त चारच जाती या ठिकाणी त्यांनी निदर्शनास या ठिकाणी आणून दिल्या आणि त्या मार्गाने आपल्या या चार जातीचा विकास झाला तर या देशाचा विकास होऊ शकतो हे त्यांनी या ठिकाणी दाखवून दिलं. मी या ठिकाणी आवर्जून आमच्या तालुका अध्यक्षांचा विचार करेन. या तालुक्याच्या बाबतीत जर विचार केला तर या विकासाचा पाढा वाचत असताना राज्य शासनाने पण एक योजना या ठिकाणी दिली, जी आमच्या महिलांसाठी दिली. म्हणजे या महिला शक्तीमध्ये आताच ताई बोलत असताना या ठिकाणी सांगितलं की आम्हाला महिलांना या ठिकाणी संधी दिल्या जाते. मोदींनी या ठिकाणी आपल्या महिलांना 50% संधी या ठिकाणी दिली आणि 50% ते कागदावर दिली, परंतु ती 50% नाही राहत, ती 51-52% ती संधी जाते. हे आवर्जून या ठिकाणी उल्लेख करावासा वाटतो. आणि ही शक्ती मोदीजींनीच त्या ठिकाणी ओळखली आणि या शक्तीचा एक प्रत्यय या ठिकाणी, प्रचिती या ठिकाणी आपल्याला नक्कीच येते. आपल्याला.
नाही. जालन्यात उमेदवार मोदीजी, संभाजीनगरला उमेदवार मोदीजी, जळगावला उमेदवार मोदीजी, कमळ आणि मोदीजी हे आपले उमेदवार आहे पहा. त्यामुळे मोदीजीने सांगितलंय आम्हाला की आता तुम्ही मतदारसंघात जा आणि सगळ्यांना मोदीजीचा नमस्कार सांगा. त्यामुळे मी मोदीजीचा नमस्कार सांगायला तुम्हाला या ठिकाणी आलो पहा. आज दिवसभर कार्यक्रम जास्त होते. 2-4 दिवसापूर्वी 450 कोटी रुपयाचं उद्घाटन ड्रायपोर्टचं आपण केलं, जो ड्रायपोर्ट साऱ्या marathwada विदर्भाला कामात येणार आहे. नितीन गडकरी आले होते. त्याच्या अगोदर 101 कोटी रुपयाचे रस्त्याचे उद्घाटन आपण केलं 2 दिवस अगोदर. काल 100 कोटी रुपयाच्या पीट लाईनचं उद्घाटन केलं, जी संभाजीनगरला दिली, जी जालन्याला बी एक दिली, 100-100 कोटी रुपयाची. आज जालना शहरामध्ये 72 कोटी रुपये खर्च करून पिण्याच्या पाण्याची योजना आम्ही सुरू केली.
आणि काही कामाचं सुतोवाच की जे मंजूर झाले, परंतु त्याचा अजून टेंडर प्रोसिजर आहे किंवा अजून वर्क ऑर्डर झालेली नाही, त्याचं भूमिपूजन मी करत नाही, परंतु ज्याचं वर्क ऑर्डर मिळाली आणि कामाला काही ठिकाणी प्रारंभ झाला, मीच सांगितलं की वेळ घालू नका, काम सुरू करा, असं काम काही ठिकाणी सुरू झालं आणि काही काम पूर्ण झालं, त्याचंही उद्घाटन या निमित्ताने मी करतो. आज सकाळी इथं आल्या आल्या खरेदी विक्री संघाच्या कार्यालयाचं उद्घाटन केलं. वाघोनी सांगितलं आपल्याला की तालुका खरेदी विक्री संघाला स्वतःची जागा तर नाही, परंतु आता मार्केट कमिटीची काही जागा इथं उपलब्ध होती आणि आमच्या चव्हाणताईंनी त्याच्यातले 2 गाळे त्यांना नाम मात्र भाड्याने दिलेले आहेत आणि त्यांचं ते कार्यालय सुरू झालं. आपल्याला चेअरमन आनंद बोलते आणि.